एक 11 वर्षाचा मुलगा त्याची सायकल घेऊन शाळेमध्ये निघाला होता आणि शाळेमध्ये जात असताना अर्ध्या वाटातच तो गायब झाला. त्याचा काहीही पत्ता लागत नव्हता. इकडे त्याचे आई वडील हे त्याची वाट पाहत होते. तेवढ्यात एका व्यक्तीचा फोन त्या मुलाच्या वडिलांना आला आणि सांगितलं की तुमचा मुलगा आमच्या ताब्यात आहे आणि तुमचा मुलगा जर तुम्हाला सुखरूप पाहिजे असेल तर 5 कोटी रुपयाची रक्कम द्यावी लागेल. आता हे ऐकून त्या मुलाच्या वडिलांच्या पायाखालची वाळू सरकली, कारण की सर्वसाधारण कुटुंबातील एक व्यक्ती 5 कोटी रुपये कुठून आणणार, कशा पद्धतीने आणणार आणि त्या अपहरणकर्त्यांनी 5 कोटी रुपये मागितलेले होते. आता हे ऐकून मुलाच्या वडिलांना एक मोठा धक्का बसला आणि इथून सुरू झालं एक थरार नाट्य. ज्या पद्धतीनं चित्रपटामध्ये घडतंय त्याच पद्धतीनं या ठिकाणी घडलेलं आहे आणि पोलिसांनी सतर्क झाल्यामुळं अवघ्या काही तासातच त्या आरोपींना जेल बंद केलं आणि अवघ्या चित्रपटामध्ये ज्या पद्धतीनं घडतंय त्याच पद्धतीनं या ठिकाणी घडलं. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे, प्रकरण आहे, ते आहे आपल्या महाराष्ट्रामधीलच जालना शहरामध्ये. जालना शहरामध्ये राहणारा एक 11 वर्षाचा तरुण होता, एक मुलगा होता आणि तो त्याच्या सायकलवरून शाळेमध्ये गेला होता. आता शाळेमध्ये गेला आणि काही वेळानंतर झाले तरी तो परत आलाच नाही, म्हणून त्याच्या आईवडिलांना चिंता वाटू लागली की त्यांचा मुलगा नेमका कुठं गेलाय, काय गेलाय. तेवढ्यातच एका व्यक्तीचा फोन त्या मुलाच्या वडिलांना आला आणि त्यांनी सांगितलं की तुमचा मुलगा आमच्या ताब्यात आहे आणि जर तुम्हाला तुमचा मुलगा सुखरूप पाहिजे असेल तर 5 कोटी रुपयाची रक्कम द्यावी लागेल. आता एका सर्वसाधारण व्यक्तीला 5 कोटी रुपये ही रक्कम काही थोडी थिडकी नाही. एवढी रक्कम कुठून आणणार, काय आणणार, नेमके अपहरण करते कोण आहेत, मुलाच्या जीवाला धोका आहे याची जाणीव त्या मुलाच्या वडिलांना झाली आणि त्यांना मोठा धक्का बसला. त्यांच्या पायाखालची वाळू सरकली. काय करावं काय नाही मुलाच्या वडिलाला समजत नव्हतं. कोणाला भेटावं, कोणाला सांगावं आणि जर ही माहिती कोणाला दिली तर तिकडे ते आरोपी म्हणतायत की ही माहिती कोणाला दिली तर तुमच्या मुलाचं बरं वाईट करू. बापाला काहीही समजत नव्हतं काय करावं आणि काय नाही. तेवढ्यात त्यांच्या लक्षात एका व्यक्तीचं नाव आलं आणि तो व्यक्तीचं नाव होतं ओमप्रकाश शेट्टे. ओमप्रकाश शेट्टे यांनी मुख्यमंत्री सहायता कक्षाचं काम या अगोदर पाहिलेलं आहे आणि त्यांनाच या मुलाच्या वडिलांनी थेट फोन केला आणि घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. आता घडलेला संपूर्ण प्रकार सांगितल्यानंतर ओमप्रकाश शेट्टे यांनी गांभीर्यानं या संपूर्ण प्रकरणाची दखल घेतली आणि जे काही प्रकरण घडले ते थेट राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सांगितलं. देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा गांभीर्यानं दखल घेतली आणि थेट जालन्याचे जे वरिष्ठ पोलीस अधिकारी आहेत यांना चौकशीचे आदेश दिले, तपास करायचं सांगितलं. पोलीससुद्धा खडबडून जागे झाले, संपूर्ण यंत्रणा कामाला लागली. मुलगा नेमका कुठं गेला होता, काय गेला होता, त्याचे संपूर्ण परिसरामध्ये लावलेले CCTV कॅमेरे आहेत ते तपासून पाहिले आणि ते तपासून पाहिल्यानंतर पुन्हा मग तपास लागला की तो मुलगा या या दिशेनं गेला होता. पण मात्र आरोपी नेमके कोण आहेत, काय आहेत याचा तपास अजूनसुद्धा लागलेला नव्हता. मग पोलिसांनी ते जे मुलाचे वडील आहेत यांची चौकशी केली, त्यांच्याकडं विचारलं तेव्हा आरोपींनी ज्या मोबाईल नंबरवरून फोन केला होता तो मोबाईल नंबरसुद्धा ट्रेस केला, त्याचं लोकेशन मिळवलं, संपूर्ण सापळा रचला आणि सापळा रचल्यानंतर पुन्हा एकदा त्या किडनॅपरचा आरोपींचा फोन मुलाच्या वडिलांना आला आणि त्यांनी सांगितलं 5 कोटी रुपये तयार आहेत का नाहीत अशा पद्धतीची धमकी दिली. आणि मग मुलाच्या वडिलांनी सांगितलं की बाबा 5 कोटी रुपये माझ्यासारखा माणूस कुठून आणणार, काय आणणार, सगळं काही जी रक्कम आहे ती 20 लाख रुपये आहे, 20 लाख रुपये मी कुठेही घेऊन येऊ सांगा, असं त्या आरोपींना सांगितलं. तेव्हा त्या आरोपींनी जे मोंढा परिसर आहे जालन्याचा त्या परिसरामध्ये बोलवलं आणि 20 लाख रुपये लवकर घेऊन या असं सांगितलं. आता आरोपी त्या मुलाला घेऊन त्या गाडीमध्ये बसून त्या ठिकाणी आलेले होते आणि त्या मुलाच्या वडिलांची वाट पाहत होते. मुलाचे वडीलसुद्धा त्या ठिकाणी रक्कम घेऊन पोहोचलेले होते आणि जसे जसे ते जवळ जात होते तसे तशी त्या आरोपींमध्ये खळबळसुद्धा होत होती. अखेर मुलाचे वडील पैसे घेऊन त्या ठिकाणी पोहोचले आणि तेवढ्यातच त्या ठिकाणी दबा धरून बसलेले पोलीस यांनी त्या आरोपींवर झाप मारली आणि त्यांना तात्काळ पकडलं. तीनही आरोपींना ताब्यात घेतलं आणि त्या 11 वर्षाच्या मुलाची सुखरूप सुटका केली आणि त्या वडिलांनी सुटकेचा निश्वास सोडला, मुलाला मिठी मारली आणि जोरजोरात ते रडू लागले, कारण की त्यांच्या मुलाचा जीव पोलिसांच्या सतर्कतेमुळे अवघ्या काही तासातच वाचलेला होता. आणि जे काय आरोपी आहेत, किडनॅपर आहेत, पोलिसांनी यांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर कायदेशीर कारवाई चालू आहे. पण हे संपूर्ण थरारक नाट्य जालना शहरामध्ये घडलेलं आहे. एखाद्या चित्रपटाला सुद्धा लाजवेल अशी घटना जालना शहरामध्ये घडलेली आहे. त्यामुळं आजूबाजूच्या परिसरामध्ये मोठी खळबळसुद्धा निर्माण झालेली आहे. एकंदरीत कशा पद्धतीनं राज्यामध्ये देशामध्ये घडतंय हे आपल्याला या संपूर्ण गोष्टीवरून लक्षात येत आहे. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.